गोंदिया शहराला दोन विभागामध्ये विभागणारा रेल्वे पूल आहे. मात्र या पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नव्हती आणि याविषयी अनेक वृत्तवाहिन्यांमध्ये बातम्या सुद्धा लागल्या होत्या. याची दखल घेत आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करीत या रेल्वे पुलावरील सर्व खड्डे बुजवले असून त्यांनी यावेळेस हाजी आणि माजी आमदार हे जनतेचे आमदार नसून कंत्राटदाराचे आमदार असल्याचा त्यांनी आरोप करत स्वतः सर्व खड्डे बुजवण्याचे कार्य केले.
गोंदियाचे जे आजी माजी आमदार आहे ते फक्त कमिशनसाठी असे काम लोकांना कमिशनसाठी देते. मग त्याच्या मागे त्याच्या पण आपल्याला हे गड्ड्याचा सामना करून करणं पडते. गोंदियाचे विधानसभेमध्ये, गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये हे पुष्कळ असे गड्डे, रोड रस्ते खराब आहे. त्याच्यासाठी आम्ही आज गोंदियाच्या ओव्हर ब्रिजवर गड्डे बुजवण्याचे काम आम्ही केला. आणि जे स्वतःला स्वतःच जनताचे आमदार म्हणते ते जनताचे आमदार नाही, फक्त ठेकेदाराचे आमदार बनलेले आहे. त्यामुळे गोंदियाची जनताला अशा गड्ड्याचा सामना करून कर करणं पडत आहे.
मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही या या ठिकाणी.
काय या ब्रिजवर काही प्रमाणे दुर्घटना, भरपूर प्रमाणे दुर्घटना झालेली आहे. त्याच्या लक्ष काढून आम्ही ते गड्डे बुजवलेले आहे.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.